आहेत कापूस साठवण्यासाठी हेक्टरी आठ बॅग्स. तर तुम्ही पाहू शकता त्या योजनेबाबतचं अंमलबजावणी पत्र जे आहे ते आपल्यासमोर अशा काही प्रकारे आहे की या पत्रामध्ये या योजनेबाबतचा विषय, याचा संदर्भ जो आहे तो व्यवस्थितपणे याच्यामध्ये सर्व मुद्दे जे आहेत ते नमूद केलेले आहेत. तर आज आपण या योजनेबाबत थोडीशी माहिती जी आहे ती या पत्राद्वारे घेणार आहोत, सविस्तर माहिती घेणार आहोत. याची सुरुवातीची डेट जी आहे म्हणजे ही योजनेचा अर्ज भरण्याची तारीख जी आहे ती एकतीस जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे आणि या योजनेची शेवटची तारीख जी आहे ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत शेष आहे. म्हणजे तुम्ही या तारखेपर्यंतच या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि अर्ज केल्याच्यानंतर तुम्हालाही मिळणार आहे हेक्टरी आठ कापूस साठवणूक बॅग. तर त्याच्यानंतर या सदर योजनेअंतर्गत कापूस साठवणूक बॅगेचा लाभ हा प्रति लाभार्थी एक हेक्टरच्या मर्यादेत लाभ द्यावायचा आहे. याकरिता महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करताना खालीलप्रमाणे मॅट्रिक्स देण्यात आलेले आहेत. तर आता आपण काय करूयात की आता आपण काय करणार आहोत की या पत्रामध्ये या योजनेसाठी जर तुमच्याकडे एक हेक्टरपेक्षा कमी जर क्षेत्र असेल, तुमच्याकडे गुंठ्यांमध्ये जर क्षेत्र असेल, एक हेक्टरपेक्षा कमी जर क्षेत्र असेल तर त्यासाठी तुम्हाला किती कापूस साठवणूक बॅग्स जे आहेत ते दिल्या जाणार आहेत, कोणत्या किती गुंठ्यांसाठी किती बॅग्स जे आहेत ते तुम्हाला देण्यात येणार आहेत, तर त्याबाबतची सविस्तर माहिती आपण या पत्राद्वारे पाहणार आहोत. तर सुरुवातीला जर तुमच्याकडे साडे साडेबारा गुंठे किंवा त्यापेक्षा कमी क्षेत्र जर असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत एक कापूस एक कापूस साठवणूक बॅग जी आहे ती शेतकऱ्याला दिली जाणार आहे. आणि जर तुमच्याकडे साडेबारा गुंठे ते साडे सॉरी साडेबारा गुंठे ते पंचवीस गुंठ्यांपर्यंत क्षेत्र जर असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत दोन कापूस साठवणूक बॅग ज्या आहेत ते शेतकऱ्यांना दिल्या जाणार आहेत. आणि जर तुमच्याकडे जर क्षेत्र जर असेल पंचवीस गुंठे ते साडेसदतीस गुंठ्यांपर्यंत क्षेत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मिळणार आहेत तीन कापूस साठवणूक बॅग्स. आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे साडेसदोतीस गुंठे ते पन्नास गुंठ्यांपर्यंत क्षेत्र जर असेल तर तुम्हाला मिळणार आहे चार कापूस साठवणूक बॅग. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत जर तुमच्याकडे पन्नास ते साडेबासष्ट गुंठे क्षेत्र जर असेल तर तुम्हाला पाच कापूस साठवणूक बॅग येथे या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर साडेबासष्ट गुंठे ते पंच्याहत्तर गुंठ्यांपर्यंत क्षेत्र जर असेल तर तुम्हाला त्यासाठी सहा कापूस साठवणूक बॅग ज्या आहेत त्या या योजनेअंतर्गत दिल्या जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे पंच्याहत्तर गुंठे ते साडेसत्याऐंशी गुंठ्यांपर्यंत क्षेत्र जर असेल तर तुम्हाला सात कापूस साठवणूक बॅग ज्या आहेत ते या योजनेअंतर्गत दिल्या जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे सत साडेसत्याऐंशी गुंठे ते शंभर गुंठ्यांपर्यंत क्षेत्र जर असेल तर तुम्हाला आठ कापूस साठवणूक बॅग या योजनेअंतर्गत दिल्या जाणार आहेत. तर आता आपण या योजनेबाबतची काही थोडीफार माहिती जी आहे ती पाहूया की या योजनेअंतर्गत दिली जाणारी बॅग आहे या बाबतीत थोडीफार माहिती पाहूया, याच्या मजबूतीबद्दल, याच्या क्वालिटीबद्दल जी आहे ती थोडीफार आपण येथे बातमी पाहूयात. तर वार्प काउंट तुम्ही पाहू शकता, वेफ्ट काउंट आणि रीड याच्या पीक अशा काही प्रकारची माहिती जी आहे ती इथे दिलेली आहे. या या बॅगची साईज किती असणार आहे, या बॅगची साईज तो तुम्ही पाहू शकता. या बॅगच्या साईजमध्ये याची लांबी जी आहे ती चोप पंचेचाळीस इंच राहणार आहे, याची रुंदी जी आहे ती सत्तावीस इंच राहणार आहे, याची उंची जी आहे ती छत्तीस इंच राहणार आहे. आणि लोड बेरिंग कॅपॅसिटी म्हणजे याच्यामध्ये लोड भरण्याची कॅपॅसिटी जी आहे ती एकशे चाळीस ते एकशे पन्नास किलोग्रॅमपर्यंत राहणार आहे. आणि आता आपण पाहूया की या बॅगमध्ये कापूस किती बसणार आहे. तर आपण पाहूया की या बॅगमध्ये कापूस किती बसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता साठवणूक क्षमता कापूस याच्यामध्ये पन्नास किलो विदाऊट प्रेशरिंग, म्हणजे तुम्ही या बॅगमध्ये बिना दाबता मोकळा कापूस जो आहे तो पन्नास किलोपर्यंत याची कॅपॅसिटी आहे. आणि या बॅगमध्ये जर तुम्ही सत्तर किलो कापूस भरला विथ प्रेशरिंग, म्हणजे तुम्ही या बॅगमध्ये जे आहे ते दाबून दाबून सत्तर किलो कॅपॅसिटी, म्हणजे या बॅगमध्ये तुम्ही सत्तर किलो कापूस जो आहे तो भरू शकता. तसेच या बॅगच्या सर्व बाजूला नायलॉन बेल्ट आहेत, म्हणजे या बॅगचे जे आहे ते सर्व बाजूला नायलॉन बेल्ट आहे, त्याच्यामुळे ही बॅग आणखीच जे आहे अजूनच जे आहे ती मजबूत होणार आहे, की याच्यामुळे ही खूप व्यवस्थित राहणार आहे. कापूस खराब होऊ नये म्हणून वरच्या बाजूला कापडी कवर, म्हणजेच कापूस जो आहे तो आपण जेव्हा शेतात आपण कापूस भरतो त्यावेळेस जर पाऊस जर आला तर त्याच्यापासून बचावासाठी याच्यावरती जो आहे तो दोन इंच इतकं कवर जे आहे ते या बॅगला दिलेलं आहे. हिरवी पट्टी आहे, बॅगच्या एका बाजूला कृषी विभागाचा लोगो आहे, म्हणजे तुम्हाला ज्या विभागाअंतर्गत ही बॅग जी आहे ती मिळू राहिली त्या बॅगचा त्या कृषी विभागाचा जो आहे तो लोगो तुम्हाला या बॅगवरती देणार आहेत, या बॅगवरती तुम्हाला असणार आहे. निविष्ट वाटप झालेल्या शेतकऱ्यांकडून कापूस साठवणूक बॅग प्राप्त झाल्याबाबत विहित नमुन्यात तारीख व स्वाक्षरीसह पोहोच प्राप्त करून द्यावी, म्हणजे तुम्हाला जी पोहोच प्राप्त झालेली आहे त्याच्यावरती तुमची सही जी आहे ती राहणार आहे. आणि पुरवण्यात येणाऱ्या कापूस बॅग साठवणूक बॅगच्या गुणवत्तेची शंभर टक्के जबाबदारी संबंधित पुरवठादार यंत्रणेची राहील. म्हणजे ज्या यंत्रणेनुसार तुम्हाला ही बॅग पुरवठा झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांना पुरवठा केलेला आहे त्याची बॅगची गुणवत्ता जी आहे ती शंभर टक्के जबाबदारी जी आहे ती ज्याने तुम्हाला पोहोच केलेली आहे त्याच्यावर राहणार आहे. तसेच फाटलेल्या, तुटलेल्या, वाहतुकीत खराब झालेल्या कापूस साठवणूक बॅग परत घेऊन जाऊन विनामूल्य बदलून संबंधित ठिकाणी पोहोच करण्याची जबाबदारी देखील पुरवठादार संस्थेची राहील. म्हणजे शेतकऱ्यांनो, जर तुम्हाला जर ट्रान्सपोर्टिंगमध्ये जर बॅग तुटलेली, फाटलेली किंवा तिला जर काही वेगळी चीजा जर झालेली असेल तर तुम्हाला चिंता करण्याची गोष्ट नाही. जो ट्रान्सपोर्टर आहे म्हणजे ज्या ज्याने तुमच्यापर्यंत ही बॅग पोहोचवली आहे तुम्ही त्याच्याकडूनच विनामूल्य कसलेही पैसे न देता ती परत तुम्ही जी आहे ती दुरुस्त करून घेऊ शकता. आणि असे बरेच काही याच्यामध्ये जे आहेत ते नियम दिलेले आहेत, याच्यामध्ये काही अटी दिलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत.
तर या खूप मोठ्या आहेत, ह्याही खूप महत्त्वाच्या आहेत. पण त्याच्या त्याच्याहूनही महत्त्वाचं असं आहे, तुम्ही तर पाहिलं असेल या बॅगची क्वालिटी कसली आहे, हे तुम्हाला किती गुंठ्या क्षेत्राला किती बॅग्स ज्या आहेत त्या मिळणार आहेत, याबाबतची सविस्तर माहिती तर तुम्ही पाहिलीच असेल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे की लवकरात लवकर जाऊन तुमच्या जवळील कॅफेवरती, ऑनलाईन केंद्रावरती, कृषी सेवा केंद्रावरती जाऊन या योजनेचा अर्ज जो आहे तो भरायचा आहे आणि तुम्हालाही मिळवायचे आहेत आठ कापूस बॅग हेक्टरी. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन हा अर्ज भरवा व या योजनेचा लाभ घ्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत खूप महत्त्वाची योजना जी आहे ती कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तर तुम्ही पाहिले असेल आपल्या या व्हिडिओमध्ये या योजनेबाबतची सविस्तर माहिती. आणि जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण.